वंदे मातरम मित्रांनो, आज आपण संदीप भानोसे सर यांच्या घरी आलेलो आहोत आणि आपण बघू शकता सरांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत त्यांच्या विविध कामांसाठी. इस्पेशली त्यांचं ट्रॅफिकसाठी आणि पर्यावरणासाठी जे जे काम आहे त्याच्यासाठी सरांना मला वाटतं 4 वर्ल्ड रेकॉर्ड आत्तापर्यंत सरांनी सेट 15 वर्ल्ड रेकॉर्ड सरांनी सेट केलेले. तर पण आज आपण सामाजिक जे त्यांचं सोशल काम आहे त्याच्या व्यतिरिक्त अजून एक उंचीचं असं सरांचं सोशल काम आज आपण बघणार आहे. ते स्वतः त्यांच्या श्रेयस नावाच्या चिरंजीवासाठी. हा श्रेयस आहे जो कित्येक वर्षांपासून असाच बेड रिडन होता आणि आज त्याचं मृत्यू झालेला आहे. तर आपण सरांशी बोलूया नेमकं आज त्यांनी काय ठरवलेलं आहे. वाईट घटना आहे खरं तर, व्हिडिओ करायचं गरज नाही, पण सर आजच्या दिवशी पण जो मॅसेज देऊ इच्छित आहे तो अतिशय गरजेचा आहे समजण्याचा. तर आपण सरांशी चर्चा करू.
नमस्कार, मी संदीप भानोसे. माझ्या ज्येष्ठ पुत्राचं श्रेयस भानोसेचं आजच 13 जून रोजी दुःखद निधन झाले. आजपासनं बरोबर 13 वर्षापूर्वी माझ्या आईने देहदान केले. त्यानंतर 4 वर्षांनी माझ्या वडिलांनी देहदान केले. आणि देहदान हे आज काळाची गरज आहे, कारण मेडिकलमध्ये जे नवीन शोध करायचे असतात ते शोध देहदान केल्यानंतर, शरीरावर प्रयोग केल्यानंतरच होऊ शकतात. आणि म्हणून देहदान ही काळाची गरज आहे. आज ह्याही दुःखद परिस्थितीमध्ये हे मी आव्हान करतोय समाजाला की मित्र हो, आपलं शरीर गेल्यानंतर आपण जाळून राख करतो, त्यापेक्षा जर ते आपण मेडिकल सायन्सला प्रयोग करण्याकरता जर दिलं तर त्याचा काही ना काही निश्चित उपयोग तरी होऊ शकतो. आज आपण राख करून ती नदीमध्ये टाकतो आणि प्रदूषणच करतो खरं तर. तर हे प्रदूषणसुद्धा थांबवायचं जर असेल तर कुठेतरी आपण मोठा विचार करायला शिकलं पाहिजे. मी हे का सांगतो, कारण मी माझ्या आईचंही केलेलं आहे, वडिलांचंही केलेलं आहे आणि म्हणून आणि आज माझ्या मुलाचं करतो आहे. उद्या मी गेल्यानंतरसुद्धा फॉर्म भरलेला आहे की माझंसुद्धा देहदानच व्हावं, माझ्या अवयवांचा वापर व्हावा, कोणाला ना कोणाला काही जे कुठले अवयव चांगले असतील त्याचा कोणाला कोणत्या पेशंटला त्याचा वापर व्हावा, किडनीचा असेल, कातड्याचा असेल, शरीराचा कुठल्याही अंगाचा वापर व्हावा. गेल्यानंतर तर राख होण्यापेक्षा आपण जर समाजाच्या उपयोगात येत असू तर याच्यासारखं पुण्याचं काम नाही. आणि हे पुण्याचं काम आपणही करावं, हा आव्हान ह्या दुःखद प्रसंगीसुद्धा मी करतोय. याच्यामध्ये सगळं आलं. धन्यवाद.
नाशिकमध्ये डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालय जे आहे आडगावला, त्यांच्याकडनं हे देहदानाची जी बॉडीज असतात ते स्वीकारतात नाशिकमध्ये. तर आता त्यांची गाडी आलेली आहे इथे. तर आता लवकरच श्रेयसचं जे अंतिम राईड आहे ती सुरू होईल. आतमध्ये बाकी सगळं परिवार रेडी आहे. तर ह्या व्हिडिओ करण्यामागचं कारण असं मित्रांनो की उगीचच त्या देहाची राख करून नदी, वायू प्रदूषित करण्यापेक्षा आपण जर त्याचं दान केलं तर नवीन वैद्यकीय क्षेत्रात अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी एक त्यांना एक सब्जेक्ट मिळतो. आणि उगाचच पाणी आणि वारा आपण प्रदूषित करणार, त्याच्यामध्ये काही अर्थ नाही. आणि जाता जाता पण समाजाच्या हिताचं काहीतरी करता यावं, करता येतं, हे असे लोक आपल्याला दाखवून देतात. आणि भानोसे सरांच्या परिवारातून ही तिसरी बॉडी आहे, तिसरं त्यांच्या घरातलं मेंबर आहे ज्याचं देहदान होतं आहे. त्यांचे आई, त्यांचे वडील आणि आता त्यांचा स्वतःचा मुलगा. विचार करा, खूप जड अंतकरणाने या सगळ्या गोष्टी होत आहे. तर मित्रांनो, एकच मेसेज की देहदान करा, अवयवदान करा आणि दुसऱ्याला एक नवीन आयुष्य द्या. तुमच्या गेल्यानंतरही तुम्ही जिवंत राहू शकता. तर ते केवळ आणि केवळ तुमचं देहदान आणि तुमचं अवयवदान करूनच. हे व्हिडिओ करताना काय मला खूप चांगलं वाटतं असं नाही, फार वाईट वाटतंय आणि चुकीचं पण वाटतंय, पण हा मेसेज जाणं सर्वांपर्यंत अतिशय गरजेचं आहे. त्यामुळं इथं हा व्हिडिओ करतोय.